आज आपण कमी मसाल्यामध्ये एकदम चविष्ट अशी आळूवडी बनवणार आहोत. तुम्ही जर अशी आळूवडी बनवलीत तर घशामध्ये दाटल्यासारखंही होणार नाही, एकदम छान अशी ही आळूवडी तयार होईल. तर चला मग आपण ही सुरुवात करूया वडी बनवायला. इथं मी लसूण, आलं आणि 7 ते 8 मिरच्या घेतलेल्या आहेत. ह्या मिरच्या कमी तिखट आहेत त्यामुळे मी जास्त घेतलेल्या आहेत. आपण ह्याचं पाणी न वापरता त्याची पेस्ट बनवून घेऊया. मी इथं बारीक करून घेतलेलं आहे. इथं मी 1.5 कप बेसन घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये आपण बारीक केलेलं मिरचीचं वाटण घालूया आणि इथं आपल्याला जास्त कोथिंबीर घालायची आहे, त्यामुळं घशात दाटल्यासारखं होत नाही कोथिंबीर जास्त वापरली तर. त्याच्यात चवीनुसार मीठ आणि 1 चमचा धने जिरे पूड घातलेली आहे. हे आपण मिक्स करून घेऊया. ह्याच्यात आपल्याला एकदम थोडंसं पाणी घालायचं आहे. आपण पीठ मळत मळतच बघणार आहोत पाण्याची क्वांटिटी किती लागेल ती. आपल्याला एकदम थोडंसं पाणी वापरून हे पीठ तयार करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता जास्त पीठ घट्टही झालेलं नाही आणि जास्त पातळही नाही आहे. आपल्याला असंच पीठ तयार करून घ्यायचं आहे. जास्त पीठ पातळ झालं तर वड्यातून बाहेर येईल, त्यामुळे आपल्याला असंच पीठ तयार करून घ्यायचं आहे. इथं मी आळूची पानं घेतलेली आहेत 4 ते 5. आपण त्याचे ज्या मोठ्या शिरा आहेत त्या काढून घेऊया चाकूने. आपल्याला ह्या हळूहळू काढायच्या आहेत, पान आपल्याला कट करून द्यायचं नाहीये. ह्या मेन ज्या मोठ्या शिरा आहेत त्याच आपण काढून घेणार आहोत. आपल्याला सगळ्या पानांच्या अशाच शिरा कापून घ्यायच्या आहेत. मी इथं सगळ्या पानांच्या शिरा कापून घेतलेल्या आहेत आणि स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आपल्याला ही अशी पानं काळपट देठांचीच पानं आपल्याला घ्यायची आहेत. जर पांढऱ्या देठांची पानं घेतली तर आपल्या घशामध्ये खवखव झाल्यासारखी होते, त्यामुळे आपल्याला अशा देठांचीच पानं घ्यायची आहेत. आपल्याला आता लाटण्याने आपल्याला प्रत्येक पान आपण असं लाटून घेऊया. त्याच्या शिरा थोड्या नरम होतील आणि आपल्याला रोल बनवायला मदत होईल, म्हणून आपल्याला सगळी पानं अशी थोडी लाटून घ्यायची आहेत.
ते रोल बनवताना पानं आपली फाटणार नाहीत लाटण्याने लाटल्यामुळे. तुम्ही बघू शकता पानं कशी लाटल्यामुळे नरम झालेली आहेत. आपल्याला सगळी पानं अशीच लाटून घ्यायची आहेत. आपण आता ह्याला पीठ लावून घेऊया. आपल्याला आळूचं पान उलटं करून त्याच्यावर हाताने थोडं थोडंसं पीठ लावून घ्यायचं आहे. आपल्याला इथं पातळ लेयर लावायची आहे एक पिठाची, जास्त पीठ पण आपण इथं लावायचं नाही आहे. एका बाजूला एका पानाला आपण पीठ लावून झाल्यानंतर त्याच्यावर उलट्या बाजूने दुसरं पान ठेवून घेणार आहोत. त्याला पण आपण पातळ लेयर अशी पिठाची लावून घेऊया. सगळीकडून आपल्याला एकसारखं पीठ लावून घ्यायचं आहे, कुठं कमी जास्त असं पीठ आपल्याला लावायचं नाही आहे. एकसारखं पीठ आपण सगळीकडं लावून घेऊया. आपण याच्या दोन्हीकडच्या बाजू दाबून घेऊया थोड्या. पीठ बाहेर दाबताना आपलं पीठ बाहेर येऊ नये म्हणून आपण ह्या बाजू तिन्ही बाजू दाबून घेऊया आतल्या साईडला, आणि त्याच्यावर चिटकण्यासाठी थोडंसं पीठ लावले. आपण याचे रोल बनवून घेऊया. सगळे रोल आपल्याला असेच बनवायचे आहेत. मी इथं सगळे रोल बनवून घेतलेले आहेत. आपण एका चाळणीला तेल लावून घेऊया आणि त्याच्यात आपल्याला सगळे रोल ठेवून द्यायचे आहेत. मी इथं 3 रोल बनवलेत. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही 1-2 रोल जास्त मोठे असे बनवून घेऊ शकता. टोपामध्ये पाणी गरम करून आपल्याला त्यावर चाळण ठेवून हे 20 मिनिटांसाठी शिजवून घ्यायचं आहे. 20 मिनिटांनंतर आपलं आळूवडी चांगली शिजलेली आहे. तुम्ही बघू शकता चाकूला पण काही लागलेलं नाहीये. आता हे आपण थंड करून घेऊया. आपल्याला हे पूर्ण थंड झाल्यावरच ह्याच्या वड्या कापायच्या आहेत. हे आता पूर्ण थंड झालेलं आहे. मी याच्यावर आता वड्या कापून घेते. आपल्याला ह्या वड्या जास्त पातळ पण ठेवायच्या नाही आहेत आणि जास्त जाड पण नाही आहे. आपण ह्या मीडियम कापून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता इथं मी वडी कापलेली आहे. जास्त जाड पण ठेवलेली नाही आहे आणि जास्त पातळ पण नाही आहे. आपल्याला सगळ्याच वड्या अशाच कापून घ्यायच्या आहेत. इथं मी सगळ्या वड्या एकसारख्या कापून घेते. आता आपण ह्या फ्राय करून घेणार आहोत. आपल्याला 2 ते 3 मिनिटं एका बाजूने ह्या फ्राय करून घ्यायच्या आहेत.
मी याच्यात जास्त तेल सोडलेलं नाहीये, 2 ते 3 चमचे तेल सोडलेलं आहे. एका बाजूने थोडं लालसर झालं की आपण त्या पलटी करून घेऊया आणि दुसऱ्या बाजूने पण आपण तशाच भाजून घेऊया. दोन्ही बाजूनी छान अशा आपल्या वड्या भाजून झालेल्या आहेत. राहिलेल्या वड्या पण आपण अशाच लालसर होईपर्यंत भाजून घेणार आहोत.